वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज वैद्यनाथ महाविद्यालयामध्ये बार्टी या शासनाच्या संस्थेच्या वतीने आणि महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राच्या वतीने आजपासून वैद्यनाथ महाविद्यालयामध्ये नवीन उद्योजकता प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन करण्यासाठी उस्मानाबादहून या ठिकाणी या क्षेत्रातले तज्ज्ञ मार्गदर्शक आदरणीय अजय वाघाडे सर आपल्यासोबत आहेत. आपण सोयाबीन प्रक्रिया उद्योग या विषयावरती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर, सोयाबीनची संधीमध्ये काय काय आहे, कसं काय प्रक्रिया केली जाते?
आज सोयाबीनमध्ये प्रचंड असे म्हणजे फार मोठी नवीन उद्योजकांसाठी संधी उपलब्ध झालेली आहे.
अरे वा.
त्याच्यामध्ये सोयाबीनपासून सोया मिल्क, त्याच्यामध्ये आपण सोया फ्लेवर मिल्क वेगवेगळ्या प- प्रकारचे बनवू शकतो. त्यानंतर सोया पनीर, त्याला आपण टोफू म्हणतो आणि जपानमध्ये त्याला डायझो म्हणतात. अशा वे विविध पदार्थ आपण बनवू शकतो. मग सोया पनीर असेल, सोया मिल्क असेल, सोया चंक असतील, सोया म्हणजे सेव असेल, सोया म्हणजे असे वेगवेगळे खारे असतील, अशा वेगवेगळे पदार्थ म्हणजे सोयाबीनपासून विविध असे पदार्थ म्हणजे साठ सत्तर प्रोडक्ट आपण बनवू शकतो आज आणि ते मार्केटमध्ये आज उपलब्ध आहेत. आणि नवीन उद्योजकांसाठी आज प्रचंड मोठी संधी या माध्यमातून उपलब्ध आहे की सोयाबीनपासून प्रक्रिया उद्योग फार मोठ्या प्रमाणामध्ये आज होऊ शकतो. आज बघा, महा भारतामध्ये सर्वात म्हणजे जास्त उत्पादन मध्य प्रदेश येथे होतं आणि दोन नंबरला महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचं उत्पादन होतं. आणि त्या मानाने ऐंशी टक्के ऐंशी पर्सेंटेज ह्याचं जे सोयाबीन आहे फक्त ऑइल बनवण्यासाठी जातं आणि दहा पर्सेंटेज जे आहे ते फक्त बी बियाण्यांसाठी वापर केला जातो आणि त्यातलं राहिलेलं दहा पर्सेंटेज फक्त प्रक्रिया उद्योगासाठी विविध असे साठी जातं. तर आज प्रचंड मोठी संधी या या निमित्ताने उपलब्ध आहे की नवीन उद्योजक जे काही उद्योजक करू इच्छितात सोयाबीनपासून प्रक्रिया उद्योग, त्यांनी त्यांच्यासाठी फार मोठी संधी आहे. त्यांनी सोया मिल्क बनवू शकतात, सोया पनीर बनवू शकतात, सोयाबीनपासून चंक बनवू शकतात, सोयाचे विविध पदार्थ बनवू शकतात आणि डेअरी मिल्कला पर्याय म्हणून आपण सोया मिल्क हे आज आणू शकता. हे आरोग्यासाठी म्हणजे चांगलं आहे. सो त्याच्यामध्ये प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे आणि विविध असे आरोग्यासाठी चांगले म्हणजे हे आहे. तर
आणि याचं मार्केट कुठे कुठे चांगल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात?
आता सोया फ्लेवर मिल्क जर आपण पाहिलं तर सोया फ्लेवर मिल्क हे रेल्वे स्टेशनला त्या ठिकाणी आपण बॉटलच्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर जे मॉल आहेत त्या ठिकाणी पॅकिंगमध्ये तुम्हाला दोन अडीचशे रुपयाला दोनशे मिली शंभर मिलीचं पॉकेट त्या ठिकाणी पाहायला मिळतं आणि मोठमोठ्या मॉलमध्ये रेल्वे स्टेशनला हे सोया मिल्क विकू शकतात. तसंच पनीरच्या बाबतीमध्ये झालं, सोया पनीर हे विविध हॉ रेस्टॉरंट आहेत, हॉटेल आहेत, धाबे आहेत किंवा मोठे मोठे त्या ठिकाणी तुम्ही ते विकू शकता पॅकेजिंग करून.
सर, तुमचं वकिली क्षेत्र आहे आणि वकिली क्षेत्र असताना तुम्ही इकडे व्यवसाय उद्योगाकडे कसं काय वळाल?
हा, वकिली क्षेत्र एक प्रोफेशन म्हणून ते मी करतो, परंतु मी एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांच्या मुलांनी उद्योग शेतीमालापासून जे प्रक्रिया उद्योग आहेत त्यावर आधारित उद्योग करावं करण्यासाठी मी पुढाकार घेतलेला आहे.
येस येस क्या बात,
आणि सोयाबीनचं उत्पादन आज पाहता त्या मानाने जे प्रक्रिया उद्योग आहेत ते फार कमी आहेत, ते वाढवण्यासाठी मी स्वतः यात झोकून देऊन काम करत आहे. मा मी स्वतः माझ्या संस्थेमार्फत प्रशिक्षण संस्था चालवतो. जी काही शेतकऱ्यांची मुलं आहेत त्यांना प्रशिक्षण देण्याचं काम करतो. मी सोयाबीनपासून जे प्रोडक्ट बनवण्याचं काम करतो आणि एम सी डी असेल किंवा बा बार्टीसारख्या संस्थेमार्फत ज्या ज्या ठिकाणी सोयाबीन प्रक्रिया उद्योगात संदर्भात बोलण्याची संधी मिळते त्या ठिकाणी मी जाऊन माहिती देण्याचं मी काम करतो.
चांगली गोष्ट आहे, बढिया सर. आपल्या मराठवाड्यामध्ये बीड किंवा उस्मानाबाद जिल्ह्यात हे जवळपास प्रोजेक्ट कुठे कुठे आहेत याचे?
उस्मानाबादमध्ये आता निर्माण व्हायला लागलेत जे काही नवीन उद्योजक. आम्ही जेव्हा हे प्रशिक्षण संस्था चालू केले, आमचे सहयोग सं सामाजिक संस्थेच्या अंतर्गत व्यवसाय प्रशिक्षणाअंतर्गत सोयाबीन प्रक्रिया उद्योगासंदर्भात दोन तीन दिवसाचं आम्ही ट्रेनिंग देतो आहोत. त्याच्यातनं अनेक नवीन उद्योजक तयार होत आहेत की त्यांना आता याच्या संदर्भात काहीतरी करावं असं त्यांची मानसिकता तयार झालेली आहे आणि आता ते शोध मशिनरी म्हणा ह्याचा शोध घेऊन ते आता सुरू करत आहेत व्यवसाय.
याच्या मशिनरी वगैरे सर कुठं मिळतील, याच्या कुठं उपलब्ध होत आहे?
याच्या मशिनरी याच्या संदर्भात जी सोयाबीन ती हरियाणा किंवा इकडं गुजरात अहमदाबाद किंवा इकडं ह्याच्यामध्ये राजस्थान अलवर या ठिकाणी त्या ठिकाणी मशिनरी मिळते.
या मशिनरीच्या किमती सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात आहेत की ते कॉस्टली आहेत?
ह्या जर मशिनरी जर आपण जर पाहिल्या तर अतिशय म्हणजे कमी म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही जर जर मिल्क जर करायचं म्हणलं तर ग्राइंडर, आता ते ग्राइंडर वीस तीस हजारापर्यंत ग्राइंडर येतं आणि त्याचं जर मिल्क काढायचं जर त्याच्यात जर सोया उकारा काढायचा तर साठ सत्तर हजारापर्यंत, म्हणजे एकूण जर सगळ्या जर मशिनरी जर पाहिलं तर लाख दीड लाख रुपयाच्या आतमध्ये तुमचा उद्योग व्यवसाय उभा राहू शकतो. आणि
बढिया बढिया. सोयाबीन वरती जसं ते कारमोऱ्यासारखं प्रक्रिया केली जाते तर तशाही पद्धतीनं काही उद्योग आहे, तर ते हे काय आहे सर प्रक्रिया?
खारे सोया ज्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही त्या सोयाबीनला त्याला ड्राय करू शकता, त्याला मिठामध्ये भाजू शकता आणि त्याला जसं आपण खारमुरे पद्धतीने भाजतो तसं त्याला मिठाचं पाण्याचा शिडकाव देऊन त्याला खारे शेंगदाणे बनवू शकता.
येस.
तसंच ते काढून त्याला मसाला वेगवेगळ्या प्रकारचे मसाले लावून त्याला खारे मसालेयुक्त सोया चंक किंवा वेगवेगळे तयार करू शकता तुम्ही. आणि ते तुम्हाला जे काय हॉटेल्स, धाबे, रेस्टॉरंट आहेत किंवा ते त्याच्या ठिकाणी तुम्हाला त्याच्या संदर्भात ते विक्री विक्री करू शकता तुम्ही.
बरं, आता नवीन येणाऱ्या उद्योजकांना समजा याच्यामध्ये त्याचं प्रशिक्षण, अधिकृत प्रशिक्षण घ्यायचं आहे आणि तुम्हाला संपर्क साधायचा आहे, तर त्यासाठी काय करावं लागेल?
सर, हे तर माझ्या संस्थेमार्फत तर मी प्रशिक्षण राबवतच आहे, परंतु याच्या संदर्भात शासनाच्या काही प्रशिक्षण संस्था आहेत, जे की I C R A R जे की इंदोर येथे आहे, सोयाबीन संशोधन केंद्र, या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला निवासी आणि पूर्ण म्हणजे राहण्याची व्यवस्था वगैरे सगळं शासनात त्या संस्थेमार्फत केली जाते. शासकीय ही सगळी व्यवस्था त्या ठिकाणी त्या इथून जे काही मराठवाड्यातून जाणारे जे काही युवक आहेत त्यांच्यासाठी त्या ठिकाणी अल्प दरामध्ये तिथं प्रशिक्षण दिलं जातं. त्याच्यामध्ये सोयाबीनपासून बनणारे जे प्रोडक्ट आहेत, पन्नास साठ प्रोडक्ट आहेत, सोयाबीन, सोया पनीर, सोया दही, सोया श्रीखंड, सोया सेव, सोया आम्रखंड अशा अनेक प्रोडक्ट आहेत जे की डेअरी मिल्क पासून जेवढे प्रोडक्ट बनतात, जे गाई म्हशीच्या दुधापासून जेवढे प्रोडक्ट बनतात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रोडक्ट ह्या सोयाबीनपासून बनतात. त्याचं प्रशिक्षण देण्याचं काम I C आरमध्ये सोयाबीन संशोधन केंद्र इंदोर येथे केलं जातं. भोपाळ येथे संशोधन केंद्र तिथं आहे किंवा इतर जे आपल्या मराठवाड्यामध्ये कृषी विद्यापीठ आहेत, महात्मा फुले कृषी विद्यापीठ असतील किंवा इतर ठिकाणी या सोयाबीन प्रक्रिया उद्योगासंदर्भात माहिती दिली जाते.
तर या क्षेत्रात नवीन येणाऱ्या मुलांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी एवढंच सांगू शकतो की आपण शेतकरीचे मुलं आहोत आणि आपला शेतामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचे उत्पादन आपण घेत आहोत. म्हणजे दोन सीझन आपण आता सोयाबीनचं घेतात, फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं लागवड होत आहे सोयाबीनची. आणि आज रॉ मटेरियल म्हणजे कच्चा माल जो आहे सोयाबीन जे आहे या उद्योगासाठी लागणारं हे आज आपल्या इथं उपलब्ध आहे. आपल्याला बाहेर कुठं जाण्याची आवश्यकता नाही आहे. याच्यावर फक्त आपल्याला प्र प्रक्रिया करायची आहे, प्रक्रिया उद्योग उभा करायचा आहे आणि त्याच्यासाठी शासनाच्या विविध योजना आहे त्याचा लाभ घेऊन तुम्ही तो व्यवसाय उभा करू शकता. आणि आपला मार्केट ह्याला चांगलं मार्केट आहे, एक चांगलं आरोग्यदायी हेल्दी आपण एक प्रोडक्ट देत आहोत, त्याचं एक समाधान आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे आणि आपला उद्योग या ठिकाणी उभा राहून आपला यशस्वी उद्योजक म्हणून आपण नाव कमवू शकतो याच्यातून.
या ठिकाणी सोयाबीन या प्रोडक्टपासून जवळपास बहात्तर वेगवेगळे उत्पादन यावरती प्रक्रिया करून करता येतात. आदरणीय ॲडव्होकेट अजय वाघाळे सर एक वकील असूनसुद्धा ते प्रथमतः एका शेतकऱ्यांचे चिरंजीव आहे आणि त्यांच्याकडे तो शेतकीय गुण असल्यामुळं त्यांनी आपलं सर्वस्व झोकून सोयाबीन या प्रक्रिया उद्योगावरती त्यांनी पूर्ण अभ्यास करून स्वतःला झोकून देऊन आज स्वतः प्रशिक्षण देतात. खऱ्या अर्थानं त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांचं आर एच टी सी न्यूजसाठी त्यांनी जो अमूल्य वेळ दिला त्यांचा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो.